मंगल अष्टके ऐकताच आईवडिलांचे आले डोळे भरून, रावांच्या दारी प्रवेश करते भरलेले माप ओलांडून. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले, सासरच्या उंबऱ्यात रावांचे नाव घ्यायला नणंदबाईने अडविले. हिवाळ्यात वाजते थंडी, उन्हाळ्यात लागते ऊन, रावांचं नाव घेते मी घरातली मोठी सून. स्वर्गात देव बनवतो सात जन्मांच्या गाठी, रावांचे नाव घेण्यासाठी मी आले पृथ्वीवरती. नव्या संसाराची नवी चाहूल, रावांच्या नावाने संसारात टाकते पहिले पाऊल. पौर्णिमेचा चंद्र उगवतो नभात, रावांची पत्नी म्हणून जाहीर झाले समाजात. कविता लिहिताच शब्द येतात ओठातून, रावांचे नाव घेताना आवाज येतो हृदयातून. सौभाग्याचा मोठा अलंकार पौर्णिमेच्या चंद्रासारखा, रावांचा आणि माझा जोडा लक्ष्मी नारायणासारखा. मनासारखा मिळाला जोडीदार, कृपा देवाची मानते, रावांची पत्नी म्हणून अभिमानाने मिरवते. मनोभावे पूजा केली, लुटले सौभाग्याचे वाण, रावांसाठी मागितले दीर्घायुष्याचे दान. मुंबई आहे सर्वांच्या स्वप्नांची नगरी, मी सुखी आहे कारण राव पडले माझ्या पदरी. पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड, रावांच्या आणि माझ्या लाईफमध्ये नको कोणाची लुडबुड. दिवसभर कामांमध्ये असते मी खूप बिझी, रावांचे नाव घ्यायला वाटते मला खूप इझी. अख्ख्या महाराष्ट्रात असा गाव नाही जिथे माझ्या रावांचं नाव नाही. नाही मी अप्सरा तरीही मला निवडले, रावांचं हे रूप मला फार आवडले. हिवाळ्यात वाजते थंडी, उन्हाळ्यात लागते ऊन, रावांचं नाव घेते मी घरातली मोठी सून. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले, सासरच्या उंबऱ्यात रावांचे नाव घ्यायला नणंदबाईने अडविले. इंग्रजीत म्हणतात चंद्राला मून, रावांचं नाव घेते मी पाटलांची धाकली सून. माणिक मोती घरभर विखुरले, रावांसाठी मी माहेर विसरले. गाजराचा हलवा चांदीच्या वाटीत, रावांचे प्रेम हेच माझ्या सुखी संसाराचे गुपित. खोल दरीतून वाहतो अमृताचा झरा, राव आहेत माझ्या मंगळसूत्रातील हिरा. सासू माझी हासरी, नणंद माझी लाजरी, रावांच्या दारी माप ओलांडून पहिले पाऊल टाकले सासरी. राधेला आवडतो कृष्ण, कृष्णाला आवडते बासरी, सुखात राहीन मी रावांबरोबर सासरी. सासू माझी शेठाणी, जाऊ माझी जेठाणी, रावांशी लग्न करून मी झाले देवराणी. ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. गाजराच्या हलव्याचा जमतोय स्वादिष्ट मेळ, रावांनी खायला घातली मला पुणेरी भेळ.
सृष्टी सौंदर्याच्या बागेमध्ये चंद्र सूर्य झाले माळी, रावांचं नाव घेते गृहप्रवेशाच्या वेळी. दवबिंदूने चमकतो फुलांचा रंग, सुखी आहे संसारात मी रावांच्या संग. रावांच्या हातातलं गुलाबाचं फूल वाऱ्याने हळूच वाकलं, सासरच्या परिवाराला आयुष्यभरासाठी मी आपलं मानलं. कधी खिसा रिकामा असला तरी कोणत्या गोष्टीला नाही म्हणाले नाही. माझ्या वडिलांसारखा मनाने श्रीमंत मी दुसरा माणूस फक्त रावांमध्ये पाहिला आहे. मला पाहून अनेकांचे काळीज घायाळ होत असेल, पण मी घायाळ होईल तेव्हा तो वार फक्त रावांचाच असेल. दसरा संपला, रम्य दिवाळीची पहाट झाली, सज्ज व्हा उधळण्यास अक्षदा, रावांची स्वारी लग्नमंडपात आली. सप्तपदीच्या या वाटेवर मी नेहमीच तुम्हाला साथ देईन. रावांसाठी एखादा शर्ट घेताना माझ्यासाठी चार साड्या आणि दोन ड्रेस घेईन. घागरीपासून सागरापर्यंत, प्रेमापासून विश्वासापर्यंत, आयुष्यभर राहो जोडी कायम. रावांना लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मराठी भाषा आहे महाराष्ट्राची अस्मिता, राव माझे श्रीराम मी त्यांची सीता. हिरव्या साडीला जरीचा काठ, रावांबरोबर बांधली मी संसाराची लगीनगाठ. देव तारी त्याला कोण मारी, रावांच्या संसारात सर्व सुखे घरीदारी. देह तुळशीचा वसा चंदनाचा, शब्द करुणेचा, रावांचे नाव घेते असावा आशीर्वाद सर्वांचा. मंगल अष्टके ऐकताच आईवडिलांचे आले डोळे भरून, रावांच्या दारी प्रवेश करते भरलेले माप ओलांडून. माहेरी साठवले मायेचे मोती, रावांचे नाव घेऊन जोडते नवी नाती. कॉलेजमध्ये असताना होते व्हेजची दिवाणी, रावांचं नाव घेते खाऊन चिकन दम बिर्याणी. साखरेचे पोते सुईने उसवले, रावांनी मला गोड बोलून फसवले. मंडपाला दिला आहे फुलांचा साज, रावांचं नाव घेते माझा वाढदिवस आहे आज. गणपतीच्या मंदिरात वाहते फूल आणि पान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. आई वडिलांसारखी माया नसते कोणाला, रावांचे नाव घेते गुढीपाडव्याच्या सणाला. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात, रावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. लग्नानंतर सासूला म्हणतात आई, नंदेला म्हणतात ताई, राव माझे विठ्ठल मी त्यांची रखुमाई.
सौभाग्याचा मोठा अलंकार पौर्णिमेच्या चंद्रासारखा, रावांचा आणि माझा जोडा लक्ष्मी नारायणासारखा. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले, सासरच्या उंबऱ्यात रावांचे नाव घ्यायला नणंदबाईंनी अडविले. चांदीच्या ताटावर टॉवेल टाकते विणून, चांदीच्या ताटावर टॉवेल टाकते विणून, रावांचे नाव घेते सर्वांना जय भीम करून, रावांचे नाव घेते सर्वांना जय भीम करून. कुंकू जोडवे काळे मणी घालुनी जाईन मी बुद्ध विहारात, कुंकू जोडवे काळे मणी घालुनी जाईन मी बुद्ध विहारात, रावांचे नाव घेऊन आजपासून संसाराला करते मी नवीन सुरुवात, रावांचे नाव घेऊन आजपासून संसाराला करते मी नवीन सुरुवात. परिणय सोहळ्यात माझी पत्नी नटली, भीमबुद्धापरीस हाय का जयंती कुठली. बाबासाहेब आहेत भारताचा कोहिनूर हिरा, पत्नीचे नाव घेतो करूयात आपण सगळे बौद्धमय भारत सारा. लहानपणापासून ऐकली बाबासाहेबांची कथा, लहानपणापासून ऐकली बाबासाहेबांची कथा, रावांसोबत बुद्धिस्ट पद्धतीने लग्न करून कायम ठेवली प्रथा. चैत्यभूमीच्या सागरात वाहतात रुपेरी लाटा, चैत्यभूमीच्या सागरात वाहतात रुपेरी लाटा, रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा, रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. पिंपळाच्या झाडाला पाणी घालते वाकून, पिंपळाच्या झाडाला पाणी घालते वाकून, रावांचे नाव घेते सर्वांना जय भीम करून. बाबासाहेबांनी नाही केला कधी जातीपातीत स्वार्थ, बाबासाहेबांनी नाही केला कधी जातीपातीत स्वार्थ, रावांमुळेच माझ्या जीवनाला आला खरा आहे अर्थ. ताजमहाल असेल प्रेमाची कहाणी, ताजमहाल असेल प्रेमाची कहाणी, रावांचे नाव घेते कारण चौदा एप्रिल आहे एका वाघाची निशाणी. धन्य ती रमाई माता बाबासाहेबांसाठी झाली दिव्यातील वात, रावांची आणि माझी आहे जन्मोजन्मांतरीची साथ. बाबासाहेबांची लेक मी उपासिका गौतम बुद्धांची, रावांचं नाव घेते सून मी सपकाळ घराण्याची. बुद्धांना पूजते मी बाबासाहेबांना करते वंदन, रावांशी जोडले आज माझे पवित्र बंधन. बाबासाहेबांचे विचार देते सर्वांना प्रेरणा, रावांना मिळो दीर्घायुष्य हीच माझी बुद्धांच्या चरणी मनोकामना. गौतम बुद्धांच्या विहाराला सोन्याची वीट, रावांचे नाव घेते लक्षात ठेवा नीट.
जीवन जगावे बौद्ध धर्माला अनुसरून, रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना वंदन करून. नवीन संसार करताना आदर्श घेईल माता रमाईचा. नवीन संसार करताना आदर्श घेईल माता रमाईचा. रावांचे नाव घेऊन संसार करते सुखाचा. रावांचे नाव घेऊन संसार करते सुखाचा. बौद्धमय झाला आहे आसमंत सारा. बौद्धमय झाला आहे आसमंत सारा. रावांचे नाव घेऊन देते जय भीमचा नारा. रावांचे नाव घेऊन देते जय भीमचा नारा. डॉक्टर बाबासाहेबांमुळेच बहुजन जनता आहे सुखी. डॉक्टर बाबासाहेबांमुळेच बहुजन जनता आहे सुखी. रावांचे नाव माझ्या असते सदैव मुखी. रावांचे नाव असते माझ्या सदैव मुखी. माता रमाईला मोठ्या हर्षाने हृदयात पूजावे. माता रमाईला मोठ्या हर्षाने हृदयात पूजावे. रावांसारखे पती मला प्रत्येक जन्मोजन्मी मिळावे. एक थेंब होतो आम्ही, बाबासाहेबांनी आम्हाला समुद्र बनवले. लग्नाआधी पोरगा होतो मी, पत्नीने मला नवरा बनवले. भीमाने वंचितांना स्वाभिमान दिला. पत्नीला लग्नात आज मी अर्धांगिनीचा हक्क दिला. बहुजनांच्या स्वातंत्र्याची कहाणी लिहिली भीमाने. पत्नीने सजवला आहे माझा संसार प्रेमाने. ना सुरी ठेवतो ना पिस्तूल ठेवतो. जय भीमचा मुलगा आहे, पत्नीबद्दल मनात आदर आणि प्रेम ठेवतो. लग्नाच्या सोहळ्यात आलो घोड्यावर बसून. पत्नीचे नाव घेतो भीमबुद्धांच्या फोटोला हार घालून. बाबासाहेब आहेत भारताचा कोहिनूर हिरा. पत्नीचे नाव घेतो करूयात आपण सगळे बौद्धमय भारत सारा.